कोणतीही चळवळ यशस्वी होण्यासाठी तिला वर्तमानपत्राची आवश्यकता असते. ज्या चळवळीचं वर्तमानपत्र नसते तिची अवस्था पंख तुटलेल्या पक्षीप्रमाणे होते, असे डॉ बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. आंबेडकरी चळवळ पुढे नेण्यासाठी व लोकांना जागृत करण्यासाठी बाबासाहेबांनी काढलेल्या वर्तमानपत्रांची अतुलनीय कामगिरी आहे. डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या चळवळीच्या सुरुवातीलाच हे हेरलं होतं, आपल्याला आपल्या स्वतःच्या हक्काचे वर्तमानपत्र काढावं लागेल, जेणेकरून जनतेची जनजागृती होईल. शिवाय शिक्षणाशिवाय अस्पृश्य समाज हा जागृत होऊ शकत नाही, हे बाबासाहेबांनी पक्के ओळखल्यामुळे वर्तमानपत्राद्वारे जनप्रबोधनाचे कार्य निरंतर सुरू ठेवले. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीतील एक नाही तर 5 वर्तमानपत्र काढली. ही केवळ काढलीच नाही तर काळानुसार व चळवळीनुसार त्या वर्तमानपत्राची नावं देखील बदलली. 31 जानेवारी 1920 साली मुक्यांना बोल देणारे मुकनायक काढले. 3 एप्रिल 1924 साली त्यांनी बहिष्कृत समाजाचा आवाज बुलंद करण्यासाठी बहिष्कृत भारत काढले. 29 जून 1928 साली त्यांनी समता वर्तमानपत्र काढलं. 24 फेब्रुवारी 1930 ला त्यांनी जनता वर्तमानपत्र काढले. इतकेच नाही तर संपूर्ण भारत बौद्धमय करण्याच्या उद्देशाने 4 फेब्रुवारी 1956 ला त्यांनी प्रबुद्ध भारत देखील काढले. मात्र आमचं दुर्दैव असं, आंबेडकरी समाज इतकाही विशाल असून सुद्धा आम्ही बाबासाहेबांची कमीत कमी 2 वर्तमानपत्र वाचू शकलो नाही, ही खंत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे व्हिजन होतं, मात्र साधने नव्हती, तरी त्यांनी या सर्व गोष्टी साध्य करून दाखवल्या. आणि आज आमच्याकडे साधने तर भरपूर आहे, मात्र व्हिजन नाही. आणि आपण इतके सारे असून सुद्धा प्रबुद्ध भारतची काय अवस्था झालेली आहे हे आपल्या सर्वांना माहित आहे. दुसरीकडे सुजात आंबेडकर हे स्वतः पत्रकारितेचे विद्यार्थी असून सुद्धा त्यांच्या मनात ही भावना उफाळून आली नसेल का बरं, की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या या अनमोल वर्तमानपत्रांचा वारसाला पुढे न्यावं आणि या दबलेल्या, कुचलेल्या, मागास, लाचार, शोषित, वंचित घटकाचा आवाज बुलंद करावा आणि तो सुद्धा आपल्या राष्ट्रीय स्तरावरचा मीडिया हब तयार करून आणि त्यावर दाखवावे आपल्या समाजाचे प्रश्न, अन्याय, अत्याचार, अन्यायावर केलेला आपला प्रतिकार, आपला विद्रोह आणि आपला संघर्ष. किंवा दुसरं चॅनल डिस्कवरी सारखं सुद्धा असू शकतं, ज्यात दाखवायचे बुद्धाने सांगितलेले 82,000 सुत्त, 500 अरहंत भिक्खूंनी निर्माण केलेले 2,000 सुत्त आणि या दोघांची संख्या मिळून त्यावर निर्माण केलेले सम्राट अशोकाने बांधलेले 84,000 स्तूप आणि विहारे. नाहीतर आपला इतिहास किंवा आपले राजे अशोक व हर्षवर्धन किंवा आपले विद्यापीठ, आपल्या विद्यापीठाची माहिती सांगणे, जसे नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला किंवा बाहेर देशातून आलेले चीनी प्रवासी, या सर्वांचं वर्णन आपण या चॅनलवर सांगू शकतो. किंवा SC, ST, OBC, NT, VJNT, Dhangar, Maratha, Muslim, Parsi या जनतेपर्यंत न पोहोचलेले बाबासाहेब आंबेडकर किंवा आपलं भारतीय संविधान निर्माण करताना बाबासाहेबांचा प्रवास आणि संविधानावर होणाऱ्या चर्चा, वादविवाद आणि त्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे, या सर्व प्रश्नांची उत्तरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे देतात हे जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि हे जनतेपर्यंत आपण मांडूही शकतो. असो, आज इतके वर्ष लोटून गेली तरी सुद्धा आज आपल्या हक्काचे मीडिया चॅनल नाही किंवा वर्तमानपत्र नाही. दुसरीकडे पाहायला गेलं तर दुसरे चॅनल्स आपल्या बातम्या देत नाही, दाखवत नाही किंवा दाखवायला तयार होत नाही. ही माहिती असून सुद्धा यांचा ट्यूब का बरं पेटत नाही? आपल्या स्वतःच्या हक्काचे असलेले प्रबुद्ध भारत याला चॅनलमध्ये कन्व्हर्ट करून त्याला पुनर्जीवित करून राष्ट्रीय पातळीवरचा न्यूज मीडिया हब तयार करावा, यांना असं वाटत नसेल का? आणि तसंही आजचं जे काही क्षेत्र आहे हे डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं क्षेत्र आहे. आपण बाबासाहेबांच्या वर्तमानपत्रांना डिजिटलमध्ये कन्व्हर्ट करू शकलो नाही आणि केलं तरी तिला योग्य प्रकारे चालवू शकलो नाही. बाबासाहेबांच्या काळात जर टेलिव्हिजन मोठ्या प्रमाणात असते तर त्यांनी सुद्धा ते काढलं असतं, कारण त्याच वेळी दिल्लीमध्ये टेलिव्हिजन 1959 मध्ये आलं होतं आणि मुंबईला यायला 1972 साल हे उजाडलं. इतकं असून सुद्धा आज आपला इलेक्ट्रॉनिक मीडिया नाही, डिजिटल मीडिया नाही. ही आंबेडकरी जनता भीम जयंतीला फक्त एकाच परिसरातून 1 लाख रुपये डीजेवर खर्च करतो आणि नाचून आनंद साजरा करतात. म्हणजे एक असा विचार करा, शहरातून 20 रॅल्या निघाल्या, महाराष्ट्रात 36 जिल्ह्यांमधून किती, 365 तालुक्यांमधून किती आणि 41,000 गावांमधून किती रॅल्या निघाल्या. आणि आंबेडकर घराण्याने जर आदेश दिला तर आपण स्वतःच्या राष्ट्रीय पातळीवरचा मीडिया तयार करतो आहोत हे ऐकून हा समाज आपल्या मीडियाला मोठं करण्यासाठी विसावा हिस्सा सुद्धा देतील. हो, नक्कीच देतील. उदाहरणार्थ घ्या लॉर्ड बुद्धा टीव्ही या चॅनलला लोकांनी आर्थिक मदत पुरवली हे त्याचं ताजं उदाहरण आहे. आणि आपण बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या वर्तमान पत्रांना डिजिटलमध्ये कन्व्हर्ट करतोय हे ऐकून लोक आपल्याला आर्थिक मदत मागितल्यावर देतील की नाही? हो, नक्कीच देतील. ज्या प्रकारे वंचित बहुजन आघाडीला लोक स्वतःहून वर्गणी देतात आणि आर्थिक मदत करतात तशी यालाही देतील. या देशात जिसकी सत्ता उसकी मीडिया, म्हणजे ज्याची सत्ता त्याचाच मीडिया, हा रूल सगळीकडे फॉलो केला जातो. जे काम इतर वाहिन्यांनी करायला पाहिजे ते काम एकटा प्रबुद्ध भारत करू शकतो. प्रबुद्ध भारत हा बीबीसी सारख्या वृत्तवाहिन्यांप्रमाणे निष्पक्ष पत्रकारिता करू शकतो आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या त्यांच्या पत्रकारितेतून दाखवून दिलं आहे. बाबासाहेबांची पत्रकारिता पाहायची असेल तर रायटिंग अँड स्पीचेस मधील खंड 19 आणि 20 पहा. आणि कोणाला हिरो बनवायचं, कोणाला पप्पू बनवायचं हे सारं काही मीडिया ठरवते. कोणाला सत्तेत बसवायचं, कोणाला सत्ते बाहेर फेकायचं हे सारं मीडिया ठरवते. आपल्याकडे बाबासाहेबांचा मीडिया असून सुद्धा आपण दुसऱ्याच्या मीडियाच्या दारात चकरा मारतो आणि बोलतो, आज आम्ही पत्रकार परिषद घेतोय, तुम्ही कव्हर करायला या. आणि दुसरीकडे आम्ही यांना सांगतोय आपला मीडिया आपल्याला कशा प्रकारे मोठा करता येईल, आणि दुसरीकडे आम्ही यांना सांगतोय आपला मीडिया आपल्याला कशा प्रकारे मोठा करता येईल, तर हे त्या गोष्टी करायला सुद्धा तयार नाही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रबुद्ध भारत मोठी भूमिका बजावू शकतो हे आम्ही त्यांना सांगतोय, तर त्या गोष्टीचा विचार करायलाही तयार नाही किंवा ते करायची मानसिकता नाही.